नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि Dapoli तल्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला Kokan तला स्टे आर आनंददायी करायचा आहे, अगदी सुलभ करायचा आहे, आरामदायी करायचा आहे आणि तुम्हाला स्पेशली कुठला त्रास होतोय जसं की गुडघेदुखी, मणका, कंबरदुखी असे कुठलेही आजार असू देत, तुम्हाला जर तुम्हाला शास्त्रीय पद्धतीने उपचार करायचे आहेत, म्हणजे कुठल्याही गोळ्या न घेता उपचार करायचे आहेत, तर मी Kokankanya Suchita तुमच्यासाठी घेऊन आले Dapoli खेरडीमधील श्री वल्लभ आयुर्वेद आश्रम. यालाच परिणिता we clinic wellness centre असं सुद्धा म्हणतात. सो मी तिथे आलेली आहे. इथे तुम्हाला सगळे उपचार अगदी शास्त्रीय पद्धतीने करून दिले जातात, म्हणजे कुठल्याही गोळ्या औषधं न वापरता आपण हे उपचार करू शकता. सो आता हे आश्रम कसं आहे, इथे काय काय औषधं मिळतात, कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या जातात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्लॉगमार्फत दाखवणार आहे. सो आपला हा व्लॉग पुढेपर्यंत पहा आणि आपण आता आतमध्ये जाणार आहोत.
सर्वात पहिलं आपण पाहणार आहोत श्री वल्लभ आयुर्वेदाश्रम कसा आहे, कुठे आहे, कसं यायचं. तर हे आश्रम आहे Dapoli तील खेरडीमध्ये, अगदी जवळच आहे. Dapoli पासून हार्डली आपल्याला पाच ते दहा मिनिटं लागतात. तर असं काही आहे आपलं हे आयुर्वेदाश्रम. इथे आल्यानंतर तुम्हाला आधी मनाला प्रसन्नता वाटेलच, कारण का निसर्गाच्या सानिध्यात आहे सगळं आणि आयुर्वेदाश्रम म्हटल्यानंतर तिथे निसर्ग आलाच, सगळ्या गोष्टी आयुर्वेदिक आल्याच. आता पायाला त्रास होतोय तर ही मशीन सगळ्यात मस्त आहे, कारण का जे तेल असतात आयुर्वेदिक ते तेल पायाला लावून त्या मशीनमध्ये पाय ठेवले जातात. त्यानंतर इथे आल्यानंतर तुम्हाला ओ पी डी आहे, त्यानंतर एक मशीन आहे जिथे तुम्ही रिलॅक्स होऊ शकता. त्याचबरोबर वेगवेगळे आपला मणक्याचा प्रॉब्लेम असू दे, गुडघ्याचा प्रॉब्लेम असू दे, अगदी लहानातला लहान आजारापासून मोठ्यातला मोठा आजार असू दे, तुम्ही इथे येऊन त्या आजाराचं निवारण करूच शकता. तर असं काहीसं हे आयुर्वेदाश्रम आहे. ही अशी जागा आहे, या साईडला पूर्ण झाडं आहेत आणि अजून एक मेन जागा आहे जिकडे मी तुम्हाला घेऊन जाणारच आहे, पण हे पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात आहे. इथे छोटी छोटी झाडं लावलेली आहेत, ज्या जडीबुटी आहेत ज्याच्यापासून ही औषधं बनवली जातात, तर ते इथे बाजूलाच औषधं लावली जातात. आणि आपण Dapoli फिरायला येतोय आणि आपल्याला खरंच काही त्रास होतो यापैकी, तर गोळ्या, इंजेक्शन याने सध्या आपल्या शरीराला खूप जास्त इफेक्ट पण पडतो. त्यामुळे ही औषधं तर मला वाटते खूप बेस्ट आहेत. आणि हीच ती मशीन जी मी तुम्हाला म्हटलं, याच्यामध्ये बसल्यानंतर खूप आराम मिळतो. मी सुद्धा आराम केला, बरंच हाडांना वगैरे त्रास जो असतो ना तो सॉल्व्ह होतो. आणि स्पेशली सांगायचं म्हटलं, हे नुसतं आयुर्वेदाश्रम नाही आहे, परिणिता wellness क्लिनिकसुद्धा आहे. परिणिता विमेन wellness क्लिनिक म्हणजे इथे हे बघा, मी तुम्हाला आता बोलली ना ते हेच म्हणजे मुलींसाठी खास सांगते, जर चेहऱ्यावरती सुरकुत्या असतील, काळे डाग असतील, खड्डे असतील, मासिक पाळी असेल, अजून बऱ्याच साऱ्या गोष्टी असतील तर इथले औषधं तुम्ही घेऊ शकता. कारण सगळी औषधं मंजिष्ठा म्हणजे जी औषधी वनस्पती आहेत ना त्यांच्यापासून बनवली गेली आहेत. ही सगळी औषधं आपण इथे बघताय ना, कोणतंही केमिकल वापरलेलं नाही आहे याच्यामध्ये, प्युअर औषधं आहेत. सगळ्या टॅबलेट्स म्हणू नका, जडीबुटी म्हणू नका, ऑइल म्हणू नका, सगळ्या गोष्टी ह्या औषधी आहेत. आणि स्पेशली अजून एक गोष्ट म्हणजे ही आहे ओ पी डी सिस्टीम. हे आहेत डॉक्टर समीर समीर सर, जे सगळ्यांना कन्सल्टिंग करतायत. तिथे आलेल्या सगळ्या डॉक्टरांशी कन्सल्टिंग चालू आहे आणि त्यांना सांगतायत, पहिलं चेक करतात आपल्याला काय आजार आहे. आणि असं नाही की आपल्याला ते इथले औषधं घ्यायलाच लावतात. मलासुद्धा यांचा एक चांगली गोष्ट आवडली ती म्हणजे मी सुद्धा माझे माझं एक चेकअप करून घेतलं तर त्यांनी मला एक सजेस्ट केलं, माझ्यामध्ये कॅल्शियमची खूप जास्त कमी आहे, त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की तू इथली औषधं, ते काय औषधं विकायलाच बसलेत या भाषेत ते बोलले, पण इथली औषधं न घेता त्यांनी मला काही फळाहार करायला सांगितला, काही फळभाज्या खायला सांगितल्या आहेत आणि स्पेशली चिकनच्या हड्डीचा रस प्यायला सांगितला आहे, जेणेकरून माझ्यातील कॅल्शियम वाढतील. सो मी ते नक्की ट्राय करून त्यांना फीडबॅक देणार आहे. आणि हे हे आहेत ना असे, आता यांचं नाव येत नाही मला, पण हे आपल्या शरीरावरती जिथे त्रास असतो ते ठेवले जातात, ते रक्त शोषून घेतात, तो आजारसुद्धा आपल्यातून नाहीसा होतो. अशा काही औषधं आपण आता पाहिली, खूप साऱ्या गोष्ट. तर बेसिकली तुम्हाला म्हटलं ना सुरुवातीला की इथे काही औषधांची झाडं समोरच लावली आहेत, वेगळ्या प्रकारच्या तुळशींची झाडं आहेत, त्याचसोबत ॲलोवेरा म्हणू नका, मंजिष्ठा म्हणू नका, सगळ्या गोष्टी ज्या आयुर्वेदिक झाडं आहेत ती सगळी इथे त्यांनी थोडीफार समोर लावलेली आहेत. आणि स्पेशली जी दुसऱ्या ठिकाणी लावलेली आहेत ना ती खूप मोठी मोठी झाडं झालेली आहेत, तिकडे सुद्धा मी घेऊन जाणार आहे. मी स्वतः जाऊन व्हिजिट करून आली आहे आणि मी इंस्टाग्रामला रीलसुद्धा टाकले, ती लिंकसुद्धा तुम्हाला मी देते, इन शॉर्टमध्ये सगळं आहे त्यामध्ये. सो असं बघू शकता तुम्ही पूर्ण सगळ्या औषधांची झाडं आहेत. ते पुढे आहे ना, हे राहण्यासाठी व्यवस्था केली आहे, कारण लांबून लोकं येतात त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. आता मी सध्या स्वतःसुद्धा पायाची जरा मालिश करून घेणार आहे. हे तेल आहे जे प्युअर आयुर्वेदिक आहे, प्युअर ऑर्गॅनिक आहे. हे तेल आपल्या पायावर सोडलं जातं आणि या ही जी मशीन फिरते, हे चक्र जे फिरते याच्यामध्ये आपल्याला पाय ठेवून ते मस्तपैकी मसाज घ्यायचा आहे, जेणेकरून पायाला आपल्या आराम मिळतो, काही त्रास होत असेल तर तोही दूर होतो. सो मीही थोडं रिलॅक्स झाले इथे आल्यानंतर, मी पण थोडं माझं काही चेकअप करून घेतलं आणि खास करून तुम्हाला मी हे दाखवते जेणेकरून तुम्हाला प्रत्यक्षात समजेल की हे कसं वर्क होतं आणि हे केल्यानंतर काय आराम मिळतो. हा माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगितला. त्याचबरोबर जिथे मॉलिश सेंटर आहे तिथे सुद्धा मी तुम्हाला घेऊन जाते. तर हे मॉलिश सेंटर आहे, इथे प्युअर ऑर्गॅनिक तेलने आपल्या पूर्ण हेडची, पूर्ण अंगाची, म्हणजे जर कंबरदुखी असेल, डोकं दुखत असेल तर पूर्ण मालिश केलं जातं. त्यानंतर आपल्याला स्टीम म्हणजे इकडे बाजूला गरम पाणी असतं, हे बघता हे गरम पाणी आहे, याच्याने आपल्याला पूर्णपणे वाफ दिली जाते, जेणेकरून आपल्याला ते खूप जास्त बेटर फील होतं. सो असं काहीसं ते मशीन आहे.
या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळाव्यात हाच एक उद्देश आहे. कारण कधी कधी इंजेक्शनने आपल्याला लवकर इफेक्ट तर येतो, पण सारखं सारखं इंजेक्शन घ्यावे लागतात, त्याने शरीराला हानीसुद्धा होते. सो आयुर्वेदिक उपचार घेतले तर ते मला तरी वाटतंय की उशिरा इफेक्ट होतो थोडा, पण ते आपल्यासाठी खरंच खूप बेस्ट असतं आणि ते वर्थ इटसुद्धा असतं असं मला तरी स्पेशली वाटतंय.
माझं जरा फोन फोन एक मिनिट हा.
आणि इकडे हे ओ पी डीचं आहे. इकडे ओ पी डीमध्ये मी माझीच माझीच ट्रीटमेंट थोडंसं विचारून घेतलं, त्यासाठी मी इथे आली होती. आणि इथे बरेच पेशंट, आता मी आल्यानंतर तरी माझ्यासमोर बरेच पेशंट खूप लांबून लांबून येतात. जसं की पुणे म्हणू नका, मुंबई म्हणू नका, काही काही तर खूप जास्त दुरून दुरून येतात, कारण त्यांना इफेक्ट होतोय, त्यांना त्या गोष्टीचा असर होतोय, म्हणून तर ती लोकं एवढ्या लांबून येतात. तर मी स्वतः Dapoli ची आहे म्हटलं, दापोलीकर किंवा माझा व्हिडिओ जी लोकं बघतायत त्यांनी नक्की इथे यावं. आणि तुम्हाला कुठला जुन्यातला जुना जर आजार असेल तर अगदी तुम्हाला एक गोष्ट, ते पॅरालिसिससुद्धा बरा होतो.
आत्ता आपण इथे आलोय जिथे ही जी औषधं आहेत, या ज्या जडीबुटी आहेत त्या बनवल्या जातात. म्हणजे हे पूर्णपण पूर्णपणे जी औषधं आहेत ना, ही सगळी इथेच झाडं लावली जातात आणि त्यापासूनच औषधं बनवली जातात. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मखमली आहेत. म्हणजे आपण एक नॉर्मल झेंडूचं फूल बघितलं असेल, पण वेगवेगळ्या प्रकारच्या मखमली, वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशींची जाती आहेत, जेणेकरून याच झाडांचं पूर्ण जडीबुटी बनवल्या जातात आणि त्याच आपल्या या सेंटरमध्ये वापरल्या जातात. म्हणजे कोणताही औषध किंवा इंजेक्शन गोळ्या घ्यायची गरज नाही, झाडांपासून बनवलेलेच ही औषधं आपण वापरली जातात. ही आपण आत्ता सगळी पाहतोय ना, ही सगळी औषधी वनस्पती आहेत. वेगवेगळ्या प्रकारची औषधं आहेत ही, जी आपण आता सेंटरमध्ये जाऊन पाहिली ना, ती याच झाडांपासून त्याचा रस बनवला जातो आणि ती औषधं बनवली जातात.
इकडे ओपन द्यायचं.
तिकडेच दिली मी ओपनिंग.
हा एवढा का? ट्रस्ट ट्रस्ट वगैरे पण अनुदान.
ट्रॉफीजसाठी घेतला का? ट्रॉफीज.
हा घेतलं.
सो कसं वाटलं हे श्री वल्लभ आयुर Ayurveda वेदाश्रम? मला तर खूप जास्त आवडलं, कारण खूप सगळे उपाय आहेत ना विदाऊट औषधं, विदाऊट गोळ्या, म्हणजे टॅबलेट न घेता जडीबुटी वापरून केलं जातं. आणि मी सुद्धा थोडंसं माझ्या फेसचं विचारलं. सो त्यांनी मला खूप चांगलं सजेस्ट केलं. त्यांनी मला सांगितलं की माझ्यामध्ये कॅल्शियमची कमी आहे. त्यांनी मला त्यांच्याकडे औषधं असूनसुद्धा एक गोष्ट खूप चांगली सजेस्ट केली की कुठली औषधं न वापरता मला पाया सूप प्यायचा आहे कॅल्शियमची कमी असल्याकारणाने ती एक ते दोन महिने. त्यानंतर त्यांनी मला फीडबॅक विचारला आहे. सो मी नक्की ट्राय करेल आणि त्याने मला इम्पॅक्ट पडला की मी नक्कीच त्यांनासुद्धा कळवेल. सो मला हे खूप आवडलं. आपल्या Dapoli मध्ये आहे, लांब पण जायचं नाही आहे, Dapoli मध्ये खेरडीमध्ये आहे. लवकर या दापोलीकर, नुसतं दापोलीकरांसाठीच नाही, मुंबई, पुणे सगळीकडे जे पण हा व्लॉग बघणार ना, तुम्हाला खरंच काही जेन्युअन त्रास होत असेल ना, गुडघेदुखी, मणका, वॉटेवर, हे सगळे आयुर् Ayurveda ने आपल्याला सगळा इफेक्ट जाणवतोय. मी स्वतः काही ट्रीटमेंट करून बघितले, treatment in the sense massage वगैरे घेतला आणि पायांचा मसाज घेतला, इतकं रिलॅक्स फील झालं ना, खूप भारी आहे. सो दापोलीकर, आपला हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, Kokankanya Suchitaला सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.